Very good morning to all.
महिन्यातून एकदा तरी मी ह्याला झाडांना असं घालत असते.
Hello, very good morning to all. तर आज मी एक महत्त्वाची गोष्ट बोलणार आहे. दिवसभरात स्वतःसाठी काढलेला वेळ महत्त्वाचा किती आहे, जो खरंच आपल्यामध्ये किती चेंजेस आणतो, तो म्हणजे मी टाईम. मी टाईमबद्दल तर सगळेच बोलत असतात, पण खरं मी टाईम कसा असतो माहिती आहे? जो इंस्टाग्रामवर अगदी परफेक्ट दिसतो तसा अजिबात नसतो. तो असतो खूप प्रॅक्टिकल आणि जुगाडू. माझा मी टाईम सुरू होतो सगळे घरातले ज्यावेळी व्यस्त असतात, अचानक 10 मिनटं शांतता मिळते, त्यावेळी मला खूप छान वाटतं आणि मी बाल्कनीमध्ये बसून कॉफी, चहा जो काय असेल तो एन्जॉय करते आणि तो माझा कधीही प्लॅन केलेला नसतो, तो चुकून मिळालेला बोनस असतो. मी टाईम म्हणजे काय असतं? मुले ज्यावेळी झोपतात, शांत बसतात किंवा भाजी चिरत असताना घेतलेला चहा बाल्कनीमध्ये उभं राहून पिणं, कपडे वाळत घालताना स्वतःचं फेवरेट साँग ऐकणं, घरात कोणालाही कळू न देता स्वतःचं फेवरेट चॉकलेट खाणं, एव्हरीवन बिझी असल्यावर पटकन स्किन केअर करणं आणि खरं सांगायचं तर हे छोटे छोटे मुमेंट्सच आपल्याला शांत करतात आणि आपण पुन्हा फ्रेश मूडमध्ये जातो. मनातलं ओझं हलकं होतं, चिडचिडपणा यानेसुद्धा खूप कमी होतो आणि दिवसभर थोडा चांगला आणि दिवस पण थोडाफार चांगला जातो. हा वेळेचा गॅप आहे ज्यात आपण स्वतःला परत भेटतो आणि म्हणूनच मी म्हणते, मी टाईम हा लक्झरी नाही, तो सर्वायवल स्किल आहे. आपण रोज सगळ्यांसाठी धावतो, म्हणजे 2-4 मिनटं स्वतःसाठी काढणं महत्त्वाचे आहे. म्हणून मला कधी वेळ मिळाला की मी फोन बाजूला ठेवते, घड्याळाकडे तर अजिबात पाहत नाही. एक छान मोठे मोठे खोल असे श्वास घेते आणि माझे जे विचार आहेत त्यांना मी म्हणजे काय मी विचार करते दिवसभरात हे मी म्हणजे ऑब्झर्व निगेटिव्ह विचारांना मी पॉझिटिव्हमध्ये कसं कन्वर्ट करू किंवा एखादी गोष्ट निगेटिव्ह गोष्ट घडली असेल तर त्यातून मला पॉझिटिव्ह काय शिकायला मिळालं, ह्या गोष्टींकडं मी लक्ष देत असते. आणि जरी इन केस निगेटिव्ह काही घडलं असेल तर त्यामधून मला काय काय शिकायला मिळालं किंवा मी ते पॉझिटिव्ह वेने कसं घेऊ शकते याकडे मी जास्त फोकस करते. ज्यावेळी आपण शांत बसून स्वतःच्याच विचारांना ऑब्झर्व करत असतो, त्यावेळी ॲक्च्युअल आपल्याला कळतं की दिवसभरात आपल्याबरोबर काय होत असतं. आणि हा जो मी टाईम आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण आपल्या म्हणजे आपले विचार काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यावेळी ऑब्झर्व करत असतो. मी टाईम खूपच गरजेचा आहे, कारण दिवसातला तो छोटासा वेळ आपल्याशीच आपल्याला जोडत असतो. बाल्कनीमधला चहा 2 मिनटं बसून शांत घेणं खूप महत्त्वाचं तर आहेच. कधी मोबाईल बाजूला ठेवून स्वतःशीच खोल श्वास घेणं, ते एक छोटेसे क्षण आपल्याला मजबूत करतात आणि खूप शांत करतात. आणि हे सगळं नसेल तर मन थकून जातं. मी टाईम स्वार्थी नाही, तो सेल्फ रिस्पेक्ट आहे आणि प्रत्येकाने दररोज थोडा मी टाईम काढला पाहिजे. आपल्याला जे आवडतं, जे म्हणजे ज्या गोष्टी ऐकायला आवडतात, करायला आवडतात, त्याच्यासाठी थोडासा वेळ काढला पाहिजे. आणि ह्याच सगळ्यांमुळे आपल्याला खूप आपल्यामध्येच खूप चेंजेस पाहायला मिळतात. कारण मी हे सगळं सांगते कारण मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या रेग्युलर लाईफमध्ये करते आणि मी माझ्यात जे झालेले चेंजेस आहे ते पण पाहत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वतःसाठी थोडासा तरी मी टाईम काढला पाहिजे, कारण त्यातून आपल्याला पुढचं जे काम करण्यासाठी जो उत्साह आहे किंवा मूड फ्रेश होणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. मला अजून एक बोलायचं आहे आणि ते म्हणजे आपण म्हणजे नेहमी असा विचार करत असतो की घर नीट असलं पाहिजे, स्वयंपाक जो आहे तो वेळेवरच पाहिजे, मुलांची काळजी, कामं, रुटीन आणि हे सगळं दिवसभरात परफेक्ट झालंच पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. पण कधी-कधी होतं, कधी-कधी अजिबातच होत नाही आणि तेवढं चालतं, परफेक्टली चालतं. मला असं वाटतं घरकाम म्हणजे एक्झाम नाही आहे की रोज आपल्याला 100 आउट ऑफ 100 पडलेच पाहिजेत. कधी-कधी 60 म्हणजे चालतात, it's okay. कारण आयुष्यात मार्क्स नाही तर आपण ते आयुष्य किती छान म्हणजे जगतो, त्याच्यातले महत्त्वाचे असतात ते म्हणजे मुमेंट्स. हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. मी तर आज ठरवलं आहे, घर परफेक्ट जरी नाही म्हणजे माझ्याकडून काही परफेक्ट नाही झालं तरी चालेल, पण माझा मूड हा परफेक्ट असला पाहिजे असं मला वाटतं. आपण इतकं काम करतो, इतकं मॅनेज करतो, पण तरीही आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण याच्यापेक्षा जास्त छान काहीतरी करू शकलो असतो. या ओव्हर थिंकिंगमुळं आणि कम्पॅरिझनमुळं आपल्याला खूप थकवा येतो आणि हा थकवा कामामुळे नाही तर आपण जी ओव्हरथिंक करतो ना त्यामुळे जास्त येत असतो. कधीकधी घरातले कपडे उशिराने वाळत टाकले तरी चालतात, कधीकधी सिंकमध्ये खूप सारी भांडी जास्त वेळ राहतात तीसुद्धा चालतात, कधीकधी घरातली परफेक्ट सजावट जरी नाही झाली तरी चालतं. माझ्या दृष्टीने घरातल्या चार भिंती परफेक्ट असण्यापेक्षा घरातलं जे वातावरण असतं ते खूप महत्त्वाचं आहे. आज मी हे करताना स्वतःला एकच प्रॉमिस केलं आहे की मी स्वतःवर म्हणजे कोणतंही काम करताना प्रेशर तर अजिबात आणणार नाही आहे. जेवढं जमेल तेवढं करणार आणि आपण परफेक्ट तर नाहीच आहोत, पण आपले प्रयत्न तर दिसतात, ते परफेक्ट आहेत, प्रामाणिक आहेत आणि तेच सगळ्यात मोठं आहे. मग तेच सगळ्यात मोठं आहे. आणि आज मी स्वतःला हा छोटासा अलाउन्स दिलेला आहे की काम परफेक्ट नाही झालं तरी चालेल, it's okay, पण मला माझा मूड छान आणि परफेक्ट ठेवायचा आहे. एफर्ट्स तर दिसतातच आणि तेच खूप महत्त्वाचं असतं. आणि हे सगळं बोलता बोलता मी माझ्या घरातली खूप अशी कामं कंप्लीट केलेली आहेत आणि तीसुद्धा सगळे अशी फ्रेश माइंडनी केलेली आहेत. आणि आज मी जे आहे ते लोणी काढलेलं आहे आणि लोण्यामधून जे काही ताक निघतं, म्हणजे मी लोणी करता.
आता तूप बनवल्यानंतर हे जे आहे ते मी झाडांना ओतते. महिन्यातून एकदा तरी मी ह्याला झाडांना असं घालत असते. थोडं सगळं मेसी होतं, पण त्यामुळे प्लांट्स खूप छान राहतात. गुरुवारी जे आहे मी तुमच्याशी शेअर केलं होतं की पहिल्या गुरुवारी मी खूप सारे खाऊची पानं आहेत ती काढून घेतली होती आणि आता त्यावेळी 4-5च राहिली होती. परत आता छान असं सगळी पानं आलेली आहेत त्याला.
म्हणजे मी मगाशी तुम्हाला जसं की सांगितलं होतं, मी लोणी काढल्यानंतर जे ताक म्हणजे दूध निघतं ते सगळं झाडांना महिन्यातून एकदा घालते. पण ते झाडांना दिल्यानंतर ते सगळं खूप मेसी होतं आणि जर ते जास्त वेळ तसंच ठेवलं तर सगळीकडे चिकट चिकट होतं. त्यामुळे मी बाल्कनी पटकन पटकन क्लीन करून घेतली आणि बाल्कनी क्लिनिंग असेल किंवा बाल्कनीतलं कोणतंही काम असेल तर ते माझ्यासाठी खूप आवडीचं आहे. त्या ह्यानं मी बाल्कनीसुद्धा छान अशी क्लीन केलेली आहे.
तर खूप दिवसानंतर माझे हे जे सगळे प्लांट्स वगैरे आहेत त्याच्यातलं पाणी वगैरे चेंज करून त्या बॉटल्स वगैरे मला छान क्लीन करायचे आहेत. आणि मी जो माझा स्नेक प्लांट आहे तो इथं ठेवला होता, तो मी आता थोड्या वेळासाठी बाहेर ठेवलेला आहे उन्हामध्ये. मी याला एक दिवसभर तरी ठेवेन. त्याच्यानंतर इथं जी सगळी धूळ वगैरे जमा झालेली आहे ती सगळी मला क्लीन करायची आहे आणि प्लांट्स वगैरे छान असे फ्रेश करून घ्यायचे आहेत.
मी माझी बाल्कनी थोडी जरी क्लीन केली तर हॉलमध्ये जे माझ्या कटिंग्स आहेत त्यांच्याकडे ग्रो होताना माझं लक्ष असतं, कारण मी त्यांना माझ्याकडे असलेल्या काचेच्या ग्लास, बरण्या, जार यामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे मला त्यातील पाणीसुद्धा 2 दिवसातून एकदा चेंज करावं लागतं. इथे कन्स्ट्रक्शन वगैरे खूप चालू आहे, त्यामुळे सगळीकडे खूप धूळ बसते आणि प्लांट्सना क्लीन करणं, त्यामधील पाणी चेंज करणं हे आता माझं 2 दिवसातून एकदाचं काम बनलेलं आहे. आणि त्यांची काळजी घेण्याची रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा मी छान पार पाडत असते, कारण आपल्याला कोणत्या गोष्टीची आवड असेल तर त्यामध्ये आपला किती वेळ जातो याकडे आपलं लक्षसुद्धा नसतं आणि जरी वेळ गेला तरी त्याचं रिग्रेटसुद्धा होत नाही. कारण अशा कामांनी एकतर माझा हॉल छान दिसतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पण खूप छान वाटतं.
आत्ता तुम्ही ह्या पॉटमध्ये जो प्लांट बघताय तो मी थोडासा चेंज केलेला आहे, कारण खूप दिवसांपासून आधीचा जो स्पायडर प्लांट आहे तो होता. थोडंसं चेंज म्हणून मी हा चेंज केलेला आहे. या पॉटमध्ये 2 प्रकारचे प्लांट्स आहेत आणि ते ह्या पॉटमध्ये खूप छान दिसतात आणि छोट्याशाच गोष्टींनी माझा हॉलचा जो ओव्हरऑल लुक आहे तो खूपच छान झालेला आहे.
आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि त्यासाठी मला पूजेचे जे साहित्य आहे म्हणजे आरतीचे ताट, वाट्या, दिवे, समई, कलश यांसारखे जे तांब्या पितळेच्या गोष्टी आहेत त्या मला छान अशा चमकवायच्या आहेत. तर हे चमकवण्यासाठी मी पितांबरीचा अजिबात वापर करत नाही, कारण त्याच्यामुळे हात खूपच खराब होतात. तर त्यासाठी मी एक सोपी ट्रिक यूज करते, ते म्हणजे मी सरळ लिंबू आणि मीठ यांनी जे आता मी आरतीचं ताट आहे ते हलक्या हाताने स्क्रब करून घेते. छान असं स्क्रब करून झाल्यानंतर जो ग्रीन कलरचा स्क्रबर असतो त्याला मी विमचं जे लिक्विड आहे ते लावून छान असं स्क्रब करून घेते हलक्या हाताने. अशा ज्या अँटिक वस्तू असतात त्या जास्त स्क्रब नाही करायच्या किंवा तारेच्या घासणीने स्क्रब कधीच नाही करायच्या, कारण त्याच्यामुळे त्याची जी शाईन आहे ती कमी होते. आणि हे सगळं सगळं स्क्रब करून झाल्यानंतर छान असं स्वच्छ पाण्याने त्याला क्लीन करून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्या क्लीन करून झाल्यानंतर त्याला ड्राय करून घ्यायचं. त्याच्यामुळं जे पाण्याचे डाग असतात ते भांड्यांवर राहत नाहीत आणि त्याच्यामुळं भांडी जी आहेत ती छान अशी चमकतात. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. ह्याच्यामुळं ना भांडी असे देवाची भांडी वगैरे छान अशी चमकतात आणि पूजा केल्यानंतर छान आणि प्रसन्न वाटतं. तर इथं तुम्ही बघू शकता आरतीचं ताट किती छान आणि फ्रेश असं झालंय आणि छान असं चमकतंय सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी दारात छान अशी रांगोळी काढली, दारात दिवे लावले, पूजा मांडली, पूजेसमोर सुद्धा छान अशी रांगोळी काढली. मार्गशीर्ष महिना स्वतःच आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला असतो आणि गुरुवारच्या दिवशी केलेली साधीची मनापासून केलेली पूजा आपल्या जीवनात खूप सकारात्मक बदल घेऊन येते. म्हणूनच हा दिवस समृद्धीचा गुरुवार म्हणून ओळखला जातो. तर माझी ही रांगोळी पूजा तुम्हाला कशी वाटली किंवा आजचा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.